नमस्कार, एक बातमी आहे, खळबळजनक बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मनसे तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविषयी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मनसेच्या चार मोठ्या माजी पदाधिकाऱ्यांनी, मोठ्या नेत्यांनी तडकाफडकी पक्षाचा त्याग केल्यामुळे तथा पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे पत्र पक्षाचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांना पाठवले आहे. गेल्या एका दशकातील मनसेच्या स्थानिक, ग्रामीण व जिल्ह्यातील शहरी बांधणीमध्ये ही चार नावे अतिशय सक्रिय म्हणून ओळखली जात होती. त्यांची अशी प्रत्येकाची वेगळी शैली होती जी मनसेसाठी पूरक ठरत होती. राजीनामा दिलेले हे चार नेते म्हणजे मनसेचे माजी कुडाळ तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे, मालवण माजी मालवण तालुकाध्यक्ष विनोद सांडव, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष आशिष सुभेदार व रस्ते आस्थापन सेलचे जिल्हा संघटक अमोल जंगले आहेत. मनसेच्या या प्रमुख सक्रिय कार्यकर्त्यांनी मनसेचा राजीनामा दिल्याने जिल्ह्यातील मनसेला सद्यस्थितीत नुकसान झाले असल्याची प्रतिक्रिया राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. या चारही पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री राज ठाकरे यांना पाठवलेल्या पत्रात असं नमूद केलंय की राज ठाकरे यांच्या स्वतः विचारांनी प्रभावित होऊन त्यांनी पक्ष संघटनेत सहभागी ते झालेले होते आणि पदाधिकारी म्हणून काम करत असताना पक्षाची ध्येय धोरणे, आंदोलने व मराठी अस्मिता जपण्यासाठी पक्षाने घेतलेले विविध उपक्रम अगदी प्रामाणिकपणे आणि निष्ठापूर्वक राबवून ते तन मन धन खर्च करून तळागाळापर्यंत पोहोचवले. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर सक्षम विरोधी पक्ष म्हणून अंकुश ठेवणारी, कायम जनतेची भूमिका मांडत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम आपण अग्रक्रमाने केले. विविध विषयांवर आक्रमकपणे आंदोलने करून पीडित जनतेला न्याय मिळवून देण्याचे प्रामाणिक प्रयत्न केले. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मागील वर्षभराच्या कालावधीपासून पक्ष निरीक्षकांकडून द्वेषभावनेतून जे पक्षांतर्गत गटातटाचे गलिच्छ राजकारण चालू आहे, त्यातून झालेली पक्ष संघटनेची हानी पाहता पडत्या काळात कट्टर महाराष्ट्र सैनिकांनी दाखवलेली निष्ठा बडव्यांनी पार धुळीस मिळवून टाकली आहे, असा आरोप या चारही जणांनी केलेला आहे त्यांच्या पत्रामध्ये. पक्षात सक्रिय काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून आपल्या मागे पुढे करणाऱ्या व मर्जी राखणाऱ्या तसेच विमानतळावर बॅगा उचलणाऱ्या हातात पक्ष संघटना देत उरली सुरली ताकद संपवायचा जणू विडाच काही जणांनी उचललाय, असंही त्यांनी सांगितलंय. जिल्ह्यात विविध गंभीर गुन्ह्यांखाली डागाळलेल्या चेहऱ्यांना पदे बहाल करून पक्षाची प्रतिमा मलिन केली जात आहे, उघड डोळ्यांनी आता पाहवत नाही. ज्या पक्षात कोणत्याही स्वार्थाशिवाय व पक्षाकडून कोणत्याही आर्थिक पाठबळ नसताना इतकी वर्षे तळमळीने काम केले, त्या पक्ष संघटनेत काही स्वार्थी पदाधिकाऱ्यांकडून चालवला गेलेला मुजोरी किंवा चालवली गेलेली मुजोरी भविष्यात संघटनेला हानिकारक ठरणार आहे, अशी शक्यताही या चार जणांनी त्यांच्या पत्रामध्ये व्यक्त केलेली आहे. दोन हजार पाच मध्ये विठ्ठलाभोवती जमलेल्या ज्या बडव्यांमुळे आपल्यावर बाळासाहेबांची साथ सोडून शिवसेना सोडायची पाळी आली, दुर्दैवाने आज देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश महाराष्ट्र सैनिकांवर तीच वेळ आलेली आहे, असा गंभीर आरोप किंवा असं गंभीर म्हणणं त्यांनी इथे मांडलेलं आहे. मागील जवळपास तीन वर्षे आपल्या भावना पक्षाच्या नेत्यांमार्फत आपल्याला पोहोचवल्या खरा, मात्र काही काही जणांनी आपल्याभोवती असे काही चक्रव्यूह बनवले की त्याच्यामुळे कित्येक अभिमन्यू धारातीर्थी पडतायत आणि हे चक्रव्यूह भेदले जाणार नाही व या बडव्यांनी लावलेली संघटनेची वाट आपल्यापर्यंत पोहोचली जाणार नाही, आमचे म्हणणे पोहोचले जाणार नाही आणि आज आपल्याला हे कळून चुकलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. असो, आपण मनसे पक्षात जी संधी दिली व त्यामुळे जिल्ह्याला सामाजिक व राजकीय पटलावर आपण नावारूपाला आलो, याबद्दलही या चारही जणांनी मनसे अध्यक्ष राज साहेब ठाकरे यांचे मनापासून आभार व्यक्त केलेले आहेत आणि आमचाही विठ्ठल बडव्यांनी घेरला असल्याची खंत आणि मुजोरी कार्यपद्धतीला आपण कंटाळून राजीनामा देतो आहोत आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहोत असं सांगून पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. हे चारही नेते अतिशय परिणामकारक नेते, त्यांची त्यांची शैली जपणारे नेते म्हणून प्रसिद्ध होते किंवा प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्यासोबत असणारी जी पक्ष संघटना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची एक अशी वेगळी अशी एक ठराविक फळी सुद्धा आहे. या चारही नेत्यांच्या जाण्याने सद्यस्थितीत मनसेला हानी झाल्याचं राजकीय तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे.